बस. रूपाभवानी स्मशानभूमीची दुरव्यवस्था बघा.
हे सर्व व्हिडिओ काढ यूट्यूब पर.
लोकाची अंत्यविधी करण्यासाठी लोक येतात येथे आणि ही स्मशानभूमीची जागा स्वच्छ नाही आणि इकडं कोण वॉचमॅन नाही. सर्रासपणे कुत्रे आत घुसतात. जर प्रेत जळत असेल तर त्या प्रेतचे लचके तोडतात. अशी घाण स्मशानभूमी अख्ख्या सोलापुरात कुठं नसेल. ना वॉचमॅन ना कोण याला वाली नाही. फक्त फुकटची पगार घेणारे महानगरपालिकेचे कर्मचारी.
कर्मचारी.
शेवटच्या क्षणी माणसाला नीट सुखानं जळणं बी नाही व्यवस्थित.
ज्याच्या घरची मयत आहे ते झाडू मारायला येईल.
बघा, ज्याच्या घरची मयत आहे तोच व्यक्ती इकडे येऊन कार्य करावं. असली दुर्दैव व्यथा आहे सोलापूर महानगरपालिका.
सोलापूर महानगरपालिका.
हे बघा, ना झाडू मारलेलं आहे ना काय काय नाही.
हे आहे त्याच्यात ते मयत तुम्ही झाडू मारायला.
बघा, हे आता यांच्या घरची मयत आहे म्हणून हे झाडू मारायचं, कारण त्याच्या घरच्यांना व्यवस्थित स्वच्छ जागेत जाता यावं. कृपया माझी विनंती आहे सगळ्यांना की हा व्हिडिओ महानगरपालिकेच्या आयुक्तापर्यंत गेला पाहिजे आणि त्यांना त्या जे पण संबंधित कर्मचारी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही माझी नम्र विनंती. जय श्रीराम.